नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक बोध कथा सांगणार आहे. कारण का मित्रांनो, काय असतं की काही लोकांना गरजेपेक्षा जास्त बोलण्याची सवय असते आणि हे गरजेपेक्षा जास्त बोलतात, त्यामुळे होतं काय की जे काम होण्यासारखं असतं ते काम होत नाही आणि त्याचे वाईट परिणाम त्या कामाबद्दल होतात. म्हणून बऱ्याच लोकांना सवय असते की जेवढी गोष्ट सांगायची आहे, जेवढा निरोप दिलेला आहे तो तेवढा निरोप न देता वेगळंच काही बोलून जातात आणि त्याचे परिणाम मग त्या ठिकाणी वाईट होतात. अशा अनेक लोकांना सवय असते. आता शिक्षकी पेशामध्ये बोलावंच लागतं, परंतु विषयापुरतंच त्या ठिकाणी बोललं पाहिजे. विषयाला अनुसरूनच त्या ठिकाणी तो मुद्दा त्या ठिकाणी आपण घेतला पाहिजे. याचं भान अनेक लोकांना त्या ठिकाणी राहत नाही. मग ते भान न राहिल्यामुळं काय होतं की त्याचे वाईट परिणाम होतात. म्हणून ते वाईट परिणाम टाळण्याकरता सर्वच मित्रमंडळींनी, सर्वच लोकांकरता, सर्वांचकरता त्या ठिकाणी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की मुद्द्याशिवाय जास्तीचं अतिरिक्त बोलू नये आणि ते बोललं तर मग त्याचे वाईट परिणाम होतात. तर हा विषय अधिक स्पष्ट करून देण्यासाठी एक बोधकथा मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, काय आहे की एक चिंचोली गावामध्ये सुखदेव नावाचे एक गृहस्थ राहत होते आणि ते शेती करायचे. आणि या सुखदेवरावांना तीन मुलं होते. मोठ्या मुलाचं नाव होतं गणपत, दुसऱ्याचं नाव होतं देवीदास आणि तिसऱ्याचं नाव होतं दिवाकर. आता हे मुलं, या तिन्ही मुलांना सवय काय होती की फालतू बडबड जास्त करायचे, गरजेपेक्षा जास्त बोलायचे. आणि काय या गरजेपेक्षा जास्त बोलल्यामुळं काय होतं की त्यांची त्या गावामध्ये जे इमेज आहे ती इमेज त्या ठिकाणी काही व्यवस्थित नव्हती आणि सगळे त्यांना फालतू समजत होते. आता झालं काय की हे कास्तकार होते, शेती करणारे होते. एक दिवस ते आजारी पडलेत आणि मग त्यांना पैशाची गरज होती, कारण ते अवस्था गरीब होती त्यांची. आजारी पडलेत आणि मग त्यांनी त्या लहान मुलाला बोलावलं. त्याचं नाव होतं दिवाकर. त्याला म्हटलं की अरे, ते सावकाराकडे जा आणि फक्त माझं नाव सांग की माझ्या बाबांनी 2000 रुपये सांगितले आहेत, तर तू जा बरं त्यांच्याकडून ते 2000 रुपये घेऊन ये. तो म्हणाला ठीक आहे बाबा. मग तो गेला. आता सावकाराचं घर म्हटलं म्हणजे चांगलं माळीचं घर असतं, हवेलीसारखं घर असतं, कारण सावकार असतो तो. आणि सावकाराचं ते नाव होतं महिपत सेठ.
आणि मग तो गेला त्या घरी आणि विचारलं की बा महिपत सेठ आहेत काय? तो त्यांचा तो गरगडी होता, त्याने सांगितलं की आहे, माडीवर आहेत. मग हा माडीवर गेला. तो छोटीशी असा जिना होता आणि त्या जिन्यामधून तो वर माडीवर गेला. आता तिथं महिपत सेठ होते. महिपत सेठनं धोतर घातलं होतं, पण अंगामध्ये बनियान किंवा शर्ट वगैरे काही नव्हतं. आणि महिपत सेठची जी शरीरयष्टी होती ना, ती भारदस्त शरीरयष्टी होती. त्यांचं पोट फार सुटलेलं होतं, असं खाली त्या ठिकाणी लोंबकळलेलं पोट होतं. आणि या दिवाकरांनी ते पाहिलं आणि पाहिल्याबरोबर तो हसायला लागला. तर तो महिपत सेठ म्हणाला की बा कशाला हसतोय तू, काय झालं तुला? मग त्याने सांगितलं, म्हणे महिपत सेठ तुमचं पोट होय काय मोठ होय म्हणे, किती खाली लोंबकळायला लागलं म्हणे. मला प्रश्न पडला म्हणे की तुमचा हा माडीचा जिना छोटा आहे आणि तुम्ही जर मेले तर या जिन्यातून तुम्हाला कसं काढावं, हा प्रश्न माझ्यासमोर आहे म्हणे, म्हणून मला हसू येऊन राहिला म्हणे तुमचं. असं म्हटल्याबरोबर तो महिपत सेठ चिडला आणि त्याला म्हटलं की चल चालता होई तू, निघून जा. मग तो परत आला. मग त्याच्या बाबांनी विचारलं की का रे बा काय झालं? तर म्हणे असं असं झालं म्हणे, मला ते हसू आवरलं नाही त्यांचं सगळं शरीर पाहून, आणि मग मी त्यांना असं म्हटलं की माझ्या मनामध्ये असा असा प्रश्न आला. तेव्हा त्याच्या बाबांनी म्हटलं की तू काही कामाचा नाही, वात्रटला आहे तू. म्हणून त्याने काय केलं की देवीदासला बोलावलं, जो 2 नंबरचा होता. देवीदास जा बरं म्हणे आणि तू निरोप सांग म्हणे त्यांना आणि 2000 रुपये त्या सावकाराकडून घेऊन ये. मग हा गेला तिथे, विचारलं आहेत का महिपत सेठ? म्हणे आहे. कुठे आहेत? म्हणे माडीवर. मग हा तिथं गेला आणि म्हटलं की माझा लहान भाऊ आला होता, तो आपला दिवाकर, आणि त्याला तुम्ही परत पाठवून दिलं, बाबांची तब्येत ठीक नाही आहे, 2000 रुपये त्यांनी सांगितले. तर म्हणे काय बोलायची काही चव आहे की नाही म्हणे, त्याला बोलता येते का नाही म्हणे, काय बोलला म्हणे तो म्हणे, असं असं म्हटलं म्हणे त्याने मला की बा तुम्ही तुमची शरीरयष्टी अशी आहे आणि पोट सुटलेलं आहे असं तसं बोलला म्हणे, आणि म्हटलं म्हणे की तुम्ही मेले तर या जिन्यातून कसं काढा हाच प्रश्न आहे. तर म्हणे महिपत सेठ त्याला माफ करून द्या म्हणे, कसं आहे म्हणे तुम्ही जर मेले म्हणे तर काय करू म्हणे, तुमचे हातपाय तोडून टाकू म्हणे आणि मग एक एक तुकडा या जिन्यावरून खाली घेऊन जाऊ म्हणे. आणि असं म्हटल्याबरोबर तो महिपत सेठ पुन्हा त्या ठिकाणी रागाने चांगला लाल झाला आणि म्हटलं की चल चालता होई इथून. मग तो सुद्धा चालला आला, सांगितलं काय झालं रे म्हणे, तर ते असं असं झालं, ते महिपत सेठनं असं विचारलं म्हणून मी त्यांना तसं म्हटलं. तर म्हणे तुम्ही लेखो काही कामाचे नाही म्हणे, गणपत कुठे आहे रे, गणपत इकडे म्हणे, तू जरा मोठा आहे समजदार आहे म्हणे, तू जा म्हणे आणि त्या सावकारांकडून 2000 रुपये त्या ठिकाणी घेऊन ये म्हणे. ठीक आहे म्हणे बाबा. हा गेला.
हा गेला तिथं आणि म्हटलं, कुठे आहेत महिपत सेठ, आहेत का? तर म्हणे, हो, महिपत सेठ आहेत, माडीवर आहे. मग हा सुद्धा गेला वर. म्हटलं, म्हणे मग माझे दोन भाऊ आले होते, माझ्या बाबांची तब्येत ठीक नाही आहे, 2000 रुपये त्यांनी तुमच्याकडून घ्यायला सांगितले, ते घ्यायला आलो म्हणे. अरे म्हणे, काय त्या तुझे दोन भाऊ म्हणे काय बोलून गेले म्हणे इथं म्हणे, त्या पहिल्याने तसं म्हटलं, दुसऱ्याने तसं म्हटलं. तर तो गणपत म्हणाला की महिपत सेठ, या दोघांनाही अक्कल नाही म्हणे, कसं बोलावं हे यांना कळत नाही म्हणे. तुम्ही जर मेलेला म्हणे तर आपण काय करू म्हणे, हे तुमची वरची जी माडी आहे ना म्हणे, या माडीलाच आग लावून देऊ म्हणे, मग खालीवर ते नेण्याचा प्रश्नच मिटला म्हणे. असं म्हटल्याबरोबर त्यांनी महिपत सेठनी घरगड्याला बोलावलं आणि म्हटलं की याला बिलकुल हवेलीच्या बाहेर काढा. तर मित्रांनो, जे कामाचं आहे ते राहून गेलं आणि बिनकामाचंच त्या ठिकाणी बोलले, त्यांना त्या सावकाराकडून पैसे मिळाले नाही, त्याच्या वडिलांच्या आजारपणाकरता ते पैसे कामातही पडले नाही. तर असं होते मित्रांनो, म्हणून जेवढं बोलायचं आहे कामाचं तेवढंच बोलायचं, अतिरिक्त माणसांना त्या ठिकाणी बोलायचं नसते आणि ते बोललं तर मग ते काम कसं बिघडते, असं या बोधकथेतून आपल्याला या ठिकाणी बोध मिळतो. धन्यवाद.